Welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एपिसोडमध्ये. तर आता आम्ही साडेपाच वाजलेत, आता निघालो आहे आंगणेवाडीच्या जत्रेला.
मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे आणि आता सकाळ सकाळ थंड पाण्याने आंघोळ केलेली आहे.
गाडी आले.
आमची गाडी इथे उभी आहे.
राजू बुवा काय म्हणतोय, सकाळी सकाळी थंड पाण्याने आंघोळ केली, सकाळी थंड पाण्याने आंघोळ केले. आणि इकडे दोघं निघालेत, किरण आणि निमिषा. तर पटापट निघूया आंगणेवाडीच्या जत्रेला, भराडी आईच्या दर्शनाला. दर्शन करून मग इथे जत्रा फिरू आणि पुन्हा इकडे येऊया. तर चला निघूया मित्रांनो. आम्ही आता जत्रेजवळ पोहोचलोय. दिसेल पार्किंग, किती गाड्या आल्या त्या. पार्किंग फुल झाले. आता आम्ही गाडी लावल्या नाही, आता इथून चालत चाललो आहे. दिसले लोक पुढे पार्किंग
तुम्ही किती वाजता नंबर लावलेला?
पुढे चाललो. मित्रांनो आता आम्ही चालत चालत चाललो. इथून ऑलमोस्ट एक किलोमीटर लांब आहे देऊळ. एक किलोमीटर चालत जाऊन मग देऊळ लागेल आणि मग आम्ही दर्शन करू. आणि हे इथे पुढे चाललेत किरण आणि राजू. किरण. मित्रांनो इथे श्वेता, निमिषा ओटी घेतात आणि तुम्हाला दिसेल इथे सगळे दुकानं लागलेत. खूप लोक दर्शन करून घरी निघाले पण, म्हणजे सकाळी साडेतीन वाजता ब्रह्ममुहूर्तावरती दर्शन सुरू होतं. काय नाश्त्याचा स्टॉल,
ऐसा थैली है उसको.
मिसळपाव. दे.
तुम्ही नंतर ते हे करा, पन्नास रुपये हे करा. हा.
हम्म. दिवे, दगडी दिवा, भांड्याची दुकानं बघ. घ्यायचं आहेर घ्यायचंय.
हॅलो, या ठिकाणी रमेश आंगणे, रोहित आंगणे आणि अर्जुन साईल, आपण जर कुठे असाल तर मंदिराच्या समोर स्टेज जवळ या.
इकडे गारवा आहे ना, थंडी वाटते बघ ना.
फ्रंट बहुत शॉर्ट होते.
हे मस्त आहेत ना, चादर नाही आहेत रे, हे ब्लँकेट आहेत जाड. तर दिसेल तुम्हाला इथे चादरी, बुरनुसचं दुकानं, मालवणी खाजा.
दगडाच्या वस्तू आहेत, खेळण्याची दुकानं. खाऊची दुकानं, खाऊची दुकानं दिसतील मित्रांनो जत्रेमध्ये. जिथपासून आम्ही पार्किंगपासून सुरुवात केली तिथून पुढे शंभर फूट शंभर मीटर पुढे आल्यानंतर सगळे दुकानं सुरू झाले जत्रेमध्ये. मित्रांनो आम्ही चप्पल बघा कशा इथे लपवून ठेवल्यात. इथे दिसेल तुम्हाला चपलाच्या ढीग. मित्रांनो इथे दिसेल आता आंगणेवाडीच्या जत्रेचं आम्ही प्रवेशद्वार जे लावलं आहे तिथून एंट्री करतोय. इथे ही लाईन लागली आहे, हे जे शिडीवरून लाईन जाणार आहे ती लाईन आहे.
या ठिकाणी माजी सरपंच लक्ष्मी पेंडेकर, माजी सरपंच सौ लक्ष्मी
तुला सॉरी सॉरी. मित्रांनो हे सगळे आता जत्रेला उभे राहिले तिथे दिसतील तुम्हाला लाईनमध्ये सगळे टिके लावून. मी पण लावलंय. हम्म, खाजा बघ कसा बनतोय तो. ही प्रोसेस स्टार्टिंग प्रोसेस आहे. आणि इथे बघ हे गरम करून झाल्यानंतर
गेटच्या वतीने आपले नातेवाईक वाट पाहत आहेत. धन्यवाद.
उकळी आले, उकळी खाज्याच्या याला. आता सुकवतील ना रे.
हे या ठिकाणी आई भराडी मातेच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आम्ही त्यांचं या ठिकाणी आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी, त्याचप्रमाणे आंगणेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने माजी नगरसेविका गीता चव्हाण, गीता चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तर पूर्ण होममेड खाजा, म्हणजे इथे खाजा बनवून इथेच विकला जातोय, दिसेल तुम्हाला.
त्याचप्रमाणे त्यांचे पती बाळा चव्हाण, बाळा चव्हाण यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आहे.
आणि आम्ही किती उंचावरून चाललोय तुम्हाला दाखवतो.
समस्त आंगणे कुटुंबियांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. बाळा चव्हाण माजी नगरसेवक आणि सौ
हा बांबू पोकळ आहे.
कुटुंबियांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
आलेल्या सर्व राजकीय पक्षांचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
मित्रांनो, इथे दिसेल जायंट व्हील लागलेत मोठे मोठे इथे.
आंगणे कुटुंबीय आणि स्थानिक प्रशासन व पोलीस बांधव राबविलेल्या या
आणि इकडे पण एक प्रवेशद्वार आहे. त्या साईडला पण दुकान आहेत वाटतं.
व देवीचे दर्शन.
होय काय?
लाकडी पाहिजे होते दीदी बोलत होते ना.
तर रात्री मस्त सुंदर दृश्य असेल, लाइटिंग्स वगैरे खूप छान असेल. आम्ही आलो आज सकाळी पहाटे पहाटे दर्शनाला.
भाविक
मी कुठे वजन देत आहे? दिसेल इथे बिडाची भांडी, तवे, आप्याची भांडी पण आहेत.
ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका चैतन्य वाटते यांचे आगमन झालेले आहे.
आणि इथे विळी, कोयती.
आंगणेवाडीच्या वतीने त्यांना इथे हार्दिक स्वागत केलं. प्रमुख, शाखा प्रमुख व त्या त्या पक्षांचे सर्व कार्यकर्ते या सर्वांना नम्र विनंती आहे की आपण इतर भाविकांप्रमाणेच देवीच्या दर्शनासाठी आला आहात. आंगणेवाडी हे स्थान श्रीदेवी भराडी मातेच्या वास्तव्यामुळे एक पवित्र स्थान, एक पुण्यभूमी व कोकणची पवित्र काशी म्हणून ओळखली जाते.
मित्रांनो, दिसेल हे पारंपरिक अवजार आहे स्वयंपाकघरातील, ते विकायला ठेवले.
आपणाकडून या पवित्र स्थानाला राजकीय आखाड्याचे स्वरूप येईल.
मित्रांनो, इथे हे नाटक दिसेल तुम्हाला, इथल्या आंगणे गावातील लोकांनी ठेवलेले आहेत. स्वतःच त्याच्यामध्ये लीड ॲक्टिंग करणार आहेत दा श्रीमंत दामोदर पंत आणि करिंती पूर्व. देवी दिसतच नाही.
आमचं मस्त दर्शन झालंय. खूप वेळ दर्शन करायला मिळालं नाही, एका तासात दर्शन झालंय आमचं. तर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढतो आणि मग जत्रेमध्ये थोडं फिरू आणि मग जाऊ पुन्हा रिसॉर्टवर. इथं दिसेल तुम्हाला सुंदर असं आई भराडी देवीचं मंदिर आणि किती गर्दी आहे तेही तुम्हाला दिसत असेल.
ते पण येतो ना वरती.
मित्रांनो, सुंदर असे स्टॉल लागले प्रत्येक वेगवेगळ्या छान अशा गोष्टींचे. इथे ओटीचं सामान,
मस्त दर्शन सुंदर झालं.
नाश्त्याचे दुकान आहे, तिकडे खाज्याचं दुकान आहे, खूप सारे दुकान आहे तिकडे, घरगुती वस्तूंची पण दुकान आहेत, ते दिसतील तुम्हाला.
जितेंद्र जयसिंग आंगणे, आपण लवकरात लवकर या. ज्या भाविकांनी देवीचे दर्शन घेतलेलं आहे आणि कृपया गेटच्या बाहेर जायचं आहे. ज्या भाविकांनी
आहे ते पुढे
कृपया भाविकांनी कंपाऊंड मध्ये गर्दी करू नये. कृपया भाविकांनी कंपाऊंड मध्ये गर्दी करू नये व चुकीची रांग लावू नये. या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक उपेंद्र सावंत यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
क्या लिया? इडो
समस्त
काय रे दादा, हे करायला लागेल, फाकवा लागेल ते. दाखव दाखव.
क्लिअर करायचं आहे. पाच मिनिटामध्ये.
तोरणं घ्यायला थांबलोय, बघूया कसे आहेत ते. कसे आहे? मोठा वाला.
ह्याच्यात साईज येते का छोटी? एकच साईज आहे, मग मोठं होईल खूप.
ये मम मम्मीच्या दरवाजाला होणार, बाहेरच्या बाहेरचा चार फुटाचा आहे.
पूर्ण नाही.
मग मधल्या दरवाजा मधल्या मधल्या दरवाजाचा छोटं नाही भेटणार,
अरे मधलं म्हणजे ते आपलं अर्ध उघडतं.
माहिती आहे, कळलं मला.
नाही नको, चलो इकडे भेटतील कांदा पोहे.
Good Praveen, I am proud of you.
हे बघ बघ, हा भजी आहे, कांदा पोहे, लाडू पण आहे रे. हे काय कांदा पोहे, मी कांदा पोहेच खाणार. मिसळ आहे बघ, साबुदाणा वडे पण आहेत.
नको नको तो नको.
हे इकडे चायनीज आयटम आहे, डोसा आहे. आपल्याला डोसायचं पण नाही. मित्रांनो मी आता हॉटेल लोकसेवा पंढरपूर, पंढरपूरच ना, इथे आम्ही आता नाश्ता करायला बसलोय.
पुरी भाजी, वडापाव, मिसळपाव, वडापाव, उसळ, चटणीदार पावभाजी,
गर्दी बघा किती आहे ती. आणि आम्ही आता ऑर्डर दिले पोहा, भजी आणि डोसा.
शिरा आहे. शिरा पण आहे रे.
म्हणून आम्ही इथे पोहे मागवलेत, भजी मागवलेत आणि श्वेताच अजून ऑर्डर आलेली नाही आहे. पण पोहे का ते खूप छान पोहे आहेत. ते घेऊन जाऊया.
हे कामाची वस्तू आहे.
हम्म.
तर खाली झोपायची टाकायची. हे मी राजकोट.
पण मस्त करा भाई.
आता बघा, तुम्ही इकडनं जाणार आहात, तुम्ही मी तुमचं भविष्य सांगतो, तुम्ही इकडनं जाणार आणि पूर्व रिसॉर्टमध्ये तुम्ही राहणार बघा. तिकडे तुम्हाला रूम मिळतील बघा.
खालून नाही, नळ आहे साईडला, नळ आहे बघ, बंब. अरे तिथून नळ आहे, तिथून खालून येते ते. तेच बोलो, दिवा आहे पंटी. कितीला आहे ते? कितीचे आहे? दीडशे रुपये.
ते जाणारच ना, आपण काचाचं घेतलं
वाऱ्यावर जाणार आमच्याकडे, ते राहणार नाही.
काटा मस्त आहे.
हा आणि त्यामुळे दिसेल इथे नारळाच्या किसीपासून, नारळाच्या करवंटीपासून मासा, कप, वाट्या, ते गणपती बाप्पा पण बनवलाय. नारळ तेल, ते सर्व नारळापासून बनणाऱ्या वस्तू इथे मिळतात.
मित्रांनो, यात्रेसाठी एस टीचा बस थांबा इथे बनवलेला दिसेल तुम्हाला इथे. मित्रांनो बघा किती शॉपिंग केलं आहे. लवकर दर्शन झाल्यामुळे एवढी शॉपिंग करता आली. एका तासात दर्शन झालं आहे आमचं. सहा पन्नासला लाईन लावली होती, सात पन्नासला आपलं दर्शन झालं. आणि हे बघा फिरून वगैरे आरामात फिरून आता साडेनऊ झाले, तरी आम्ही इथेच आहोत. मित्रांनो, आम्ही दर्शन करून हॉटेलवर पोचलो आहे. आमचं मस्त दर्शन झालं, लवकर झालं. सहा पन्नासला लाईन लावली होती, सात पन्नासपर्यंत आम्ही मंदिराच्या बाहेर आलो दर्शन करून. आणि त्यानंतर आम आमच्याकडे खूप वेळ होता, आम्ही मार्केट फिरलो, थोडासा नाश्ता वगैरे केला, तिथे चहा चहा घेतली, खरेदी केली मस्तपैकी. आणि परत आम्ही आलो आहे आपल्या रिसॉर्टवरती. तर आई भराडी देवीचं दर्शन करून खूप बरं वाटलं आणि छान वाटलं. तर हा मी आता एपिसोड इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. तर या व्हिडिओवरती तुम्ही नक्की कमेंट करा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर मी आता इथेच थांबतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि म्हणजेच पुढच्या एपिसोडमध्ये.